छान रिक्षाला कसा झेंडा बांधलाय बघा. डॉगेश भाऊ बसले होते. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम इथला आहे तो ट्रॅफिकचा. यांना असं दिसत का नाही की राईट साईडने गाडी येते का काय येते? एवढे मोकळे रोड बघण्याची सवय नाही ना, मग असं लय हॅपी हॅपी वाटायला लागले मला. सुप्रभात मित्रांनो, कशात तुम्ही सर्वे? I hope तुम्ही सर्व चांगले असाल. तर तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एक ब्लॉगमध्ये. सो आज मी चाललोय माझ्या ऑफिसला. सो माझं जे ऑफिस आहे ते आहे हिंजेवडीमध्ये, हिंजवडी फेज 2मध्ये. सो मी विप्रोमध्ये काम करतो आणि विचार केला की आपण दररोज ट्रॅव्हल करतच आहे, तर हा एक ब्लॉग का नाही ॲड करायचा. बाय the way, आज आहे 15 ऑगस्ट आणि भरपूर ठिकाणी आता ध्वजारोहण पण झालं असेल. पुढच्या टायरमध्ये थोडी हवा कमी वाटते, अनस्टेबल वाटतंय. बऱ्याच लोकांना सुट्टी असते, पण आज आम्हाला सुट्टी नाही, कॉर्पोरेट मजदूर. सो त्यामुळे मला ऑफिसला जायला लागते. ओके, सो फ्युल अपसाठी थांबलो होतो आणि फ्युल अप करून घेतला आहे आता. आणि ब्लॉग करण्याचं कारण एक आहे की माझं जे ऑफिस आहे ते हिंजवडीमध्ये लोकेटेड आहे आणि मी राहतो विश्रांतवाडीमध्ये. विश्रांतवाडी ते हिंजवडीचं जे लोकेशन आहे ना आणि त्याचं जे डिस्टन्स आहे ते ऑलमोस्ट आहे 25 to 26 kilometre. म्हणजे एवढ्या लांबचा मला प्रवास दररोज करावा लागतो. कॉर्पोरेट मजदूर काय करणार ना. आणि मेन रिझन हे की तुम्हालाही मी दाखवू शकू की हिंजवडीत किती मजबूत ट्रॅफिक असते. सो आज मोस्ट ऑफली कंपन्यांना सुट्टी असेल, त्यामुळं आता ट्रॅफिक असण्याची शक्यता खूप कमी आहे. तरी पाहूया, आणि जर पावसाने साथ दिली तर पूर्ण व्लॉगिंग करूया. छान रिक्षाला कसा झेंडा बांधलाय बघा, मस्त. झेंडा घ्यायचाच राहिलं मला यावेळेस गाडीला बांधायचा, कारण कुठं ठेवलाय मला लक्षातच नाही आहे. पण जाऊ द्या, मी एक छोटासा झेंडा घेतला आहे जो टी शर्टवर बांधू शकू. सो आज कुर्ता घालायला सांगितले, ट्रेडिशनल वेअरिंग करून यायला सांगितली आहे. सो कुर्ता घेऊन आलोय मी आणि नेमकं पावसाची शक्यता आहे त्यामुळे मी बॅगेत ठेवलाय. आता आपण ऑलमोस्ट 8 ते 9 किलोमीटर कव्हर केलेलं आहे आणि थोडं फ्युल कमी होतं तर फ्युल टाकून घेतलं आहे. आता आपण आहे सांगवीमध्ये, जुन्या सांगवीमध्ये, आणि इथून ऑलमोस्ट आहे 10 ते 15 किलोमीटर हिंजवडी. आणि मध्यंतरी काय झालं ना, अजित पवार आले होते तर ते पण संतापले होते हिंजवडीचे ट्रॅफिक बघून. तिथले जे ग्रामपंचायतचे लोक आहेत त्यांच्या संग त्यांचं थोडंसं वादावाद झाली, तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. सो ते एक मोठं कारण आहे की हिंजवडीत ट्रॅफिक खूप जास्त होतं आणि त्यामुळं जे IT कंपन्या आहेत ते खूप सोडून चालले आहेत. शाळेची पोरं चालली ध्वजारोहणाला, चालली इन the sense आता त्यांचं ध्वजारोहण झालं असेल आणि ते घरी चालले असतील. आता वाजले असतील कमीत कमी 8:30 8:45.
तो माझा ऑफिस टायमिंग आहे 10चं, पण मला 1 तास 1.5 तास अगोदर निघावं लागतं आणि तिथं पोचल्यावर पण एक थोडा वेळ लागतो, कारण ऑफिसपासून ते जी पार्किंगचं डिस्टन्स आहे ते खूप जास्त आहे. सो त्यामुळं तिथून मग परत चालत जायचं, मग त्यात 10-1 मिनटं जातात, मग लवकर निघायलाच परवडतं. त्यामुळं ऑफिसला निघताना 1-1.5 तास अगोदर निघावं लागतं. तिथं 9 तास राबायचं, तिथं 9 तास राबल्यानंतर मग परत घरी यायला 1-1.5 तास, म्हणजे असे असे 12-13 तास तर माझे ऑफिस आणि ट्रॅव्हलमध्येच जातात. आज खूप कमी ट्रॅफिक हो, खूप. इथं पण एवढी ट्रॅफिक असते ना, आता काय सांगू. आणि येस गाईस, हा जो व्हिडिओ आहे तो आपला ऑफिशियली थर्ड व्हिडिओ होणार आहे, कारण ह्याच्या अगोदर मी एक ट्रिप करून आलेलो आहे. काळू वॉटरफॉलला गेलेलो होतो मी गाईस. सो काळू वॉटरफॉलचा जो व्हिडिओ आहे तो लवकरच अपलोड करणार आहे, कारण त्याला खूपच जास्त एडिटिंगची गरज आहे आणि मोठ्या मोठ्या क्लिप्स आहे तो कट वगैरे करायला, इफेक्ट टाकायला वेळ लागतोय. सो जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तो वाला जो व्हिडिओ आहे तो लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. इंटरसेप्टर 650 ड्युअल एक्झॉस्ट संग मस्त वाटते गाडी. तो इथून आपल्याला हा फ्लायओव्हर घ्यायचा आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा. इथं मागच्या साईडला बघायला गेलं तर औंध हॉस्पिटल आहे आणि इथून आपण असं राईट घेऊन मग अरे पाणी पाणी पाणी, पाऊस वाढायला लागलाय हळूहळू, पण एवढा नाही येणार, मला वाटत नाही की जास्त जोरात पाऊस येईल. त्यामुळं मी काय रेकॉर्डिंग बंद नाही करणार, जिथं वाटेल जास्त येतोय तिथं रेकॉर्डिंग बंद करतो. लिटरली यार लय कमी ट्रॅफिक आहे आज, म्हणजे भरपूर लोकांना सुट्ट्या आहेत ना रे, त्यामुळं खूप कमी ट्रॅफिक, खूपच. आता इथूनच सुरुवात होते ट्रॅफिकला. तर तुम्ही राईट साईडला जो BRTचा स्टॉप पाहताय तो औंध हॉस्पिटलचा स्टॉप आहे, जिल्हा रुग्णालय पुणे. सो इथं तुम्ही उतरला की सरळ सरळ ते औंध हॉस्पिटलच्या गेटच्या समोर उतरता, जे चांगलं आहे. शिवाजीनगर मार्गे पण येऊ शकता, सांगवी मार्गे पण येऊ शकता, भरपूरसे रूट आहे इथे येण्यासाठी. इथे एक लय बेकार काम चालू आहे रक्षक चौकामध्ये. तो इथं एक मिलिटरी एरिया आहे, तिथं फ्लायओव्हरचं काम चालू आहे. मे बी इथून पण फ्लायओव्हर होण्याची शक्यता आहे, किंवा ते लोक नाही नाही फ्लायओव्हरच होईल, कारण इथं खालच्या साईडला भरपूर गर्दी होती. आणि हा आपला भारताचा ध्वज, जेव्हा आपण इथून जातो आणि ह्या ध्वजाला बघतो ना, खूप भारी फिलिंग येते मला. यार माझी गाडी लय अनस्टेबल वाटते मला आहे ना, लवकरच ह्याचे टायर अपग्रेड करावा लागणार आहे.
सो हिंजवडीला जाण्यासाठी रक्षक चौकातून जर तुम्ही पुढे याल तर समोरच नाही का एक चौक लागतो, तिथून लेफ्ट घ्यावा लागतो. तिथं एक वाघाचं असं स्टॅच्यू बनवलेला आहे, तिथून लेफ्ट घ्यायचा मानकर बस पार्किंगच्या इथं, आणि इथून सरळ जायचं, सरळ कुठंच वळायचं नाही, एकदम सरळ सरळ रोड आहे. मग हिंजवडीचा ब्रिज वगैरे लागतो, 2-3 सिग्नल लागतात. आता बघूया सिग्नलवर गर्दी असेल तर ठीक आहे, नाही तर मग डायरेक्ट ऑफिसलाच जाऊया. मेन म्हणजे तुम्हाला गर्दी दाखवण्यासाठीच हा व्लॉग शूट करतोय आणि आज गर्दीच नाहीये आणि आज पाऊस पण चालू झालाय. काय बोलू, झाला चालू, आता मला थांबवावं लागेल. नाही बघूया, जास्त जिथं असेल तिथं थांबवलं. इथं लय असं पडतोय तर खरं, पण जास्त नाही पडत आहे. ट्रॅफिकमध्ये येता जाता भरपूर चुत्या लोक तर दररोज भेटतात मला. काल परवाचाच गोष्ट आहे, एक जण मस्त कट मारून गेला, त्याला बोलायचं होतं, नंतर पुढं जाऊन परत एकाला कट मारला. मग त्या माणसाने त्याला थांबवलं आणि बोलायला लागले, बाचाबाच करायला लागले, तो उलट तोच त्याच्यावर उडत होता. म्हणजे ही पुण्याची खासियत आहे, चुकी असताना आपण दुसऱ्यावर उठायचं. मग नंतर मी गेलो, तू ना जरा गाडी नीट चालव, कारण मला सुद्धा कट मारून गेलायस तू आणि ह्यांना सुद्धा कट मारून गेलाय, पडलो तर काय करणार, एवढी घाई कशाला करायची, सगळ्यांना घरीच जायचंय ना. तर पहिला सिग्नल क्रॉस केलेला आहे सक्सेसफुली, सिग्नलना आपल्याला गर्दी काहीच लागली नाही. आता आपण दुसऱ्या सिग्नलकडे चाललोय. फक्त एक्स्ट्रीम ट्रॅफिकमध्ये जास्त पाऊस पडावा नाही मग, नाहीतर मला मोबाईल काढता यायचा नाही. वाव, डॉगेश भाऊ बसले होते इलेक्ट्रिक बाईकमध्ये. इलेक्ट्रिक बाईक होती की सायकल होती काय कळलं नाही. जेव्हा एडिटिंग करायला तेव्हा कळत मला. तिथून जरा जरा ट्रॅफिकला सुरुवात होते, वाकडकडे आलेलो आपण, वाकड मान या रोडला. सो खड्डे खुड्डे तर भरपूर आहेत रोडवरती. हे जे ड्रेनेजचे खड्डे आहेत ना, ऑड इव्हन खड्डे का ठेवतात काही कळत नाही मला. जरा प्लेन करता का नाही येतो का, केवढा मोठा खड्डा आहे. एखादी गाडी जर फास्ट असेल आणि दिसला नाही तो खड्डा तर त्याने काय करावं, घालव आणि रिम पेंट करून घ्यावी आहे का नाही. काय बोलावं राव गव्हर्नमेंटला, जाऊ द्या, कोणाची कंप्लेंट करणं पण चुकीचं आहे. BRT मधून नको टाकायला, आजकाल BRT ला पण फाईन मारायला लागले, त्यामुळं BRTतून टाकूच नका गाईस, कारण पोलीसवाले डायरेक्ट समोर जाऊन थांबलेले असतात, आला की धरला आणि मग टाकली पावती. बरेचसे शोरूम्स आहेत इथं इलेक्ट्रिक बाईकचे, सुझुकीचे, अप्रिलियाचे, परत बजाजचे आहे, यामाचे आहे, TVSचे आहे, बरेच शोरूम आहेत. पण मला कसं आहे, माझा वेळ एकदम टाईट आहे, मला मग ह्या गाड्यांचा रिव्ह्यू करता येत नाही. सो गाईज, माझा अजून एक चॅनल आहे त्याच्यावर मी प्रॉपर रिव्ह्यूज करतो, त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. बापरे, आज काहीच गर्दी नाहीये, काय काय चाललंय काय? 15 ऑगस्टची सगळ्यांना सुट्टी दिली का काय? लई कमी गर्दी हो, काय बोलावं हो. अजून एखादा दिवस जर मी आलो ना तर मग दाखवेल इथली रॉ गर्दी. पण आता जेवढं आहे तेवढं तर दाखवतो काय तुम्हाला, म्हणजे रूट नॉलेज तरी येईलच ना. तर सिग्नल क्रॉस केल्यानंतर एक राईट घ्यायचा, लेफ्टला नाही जायचं, तो जातो मुंबई बँगलोर हायवेला आणि म्हणजे बँगलोर सातारा हायवेला. इथून राईट घेतलं की हा ब्रिज घ्यायचा, हा आहे हिंजवडीचा ब्रिज, फेज वनला जातो. सो इथून तुम्ही आरामात फेज वनला जाऊ शकता, आरामात इन the sense आज ट्रॅफिक नाहीये. अरे यार, आरामात म्हणजे आज ट्रॅफिक नाहीये ना, तर इतर दिवशी मस्त मजबूत ट्रॅफिक असते. प्राण्यांवर दया करा आणि सरकार म्हणते कुत्रे उचला. हा एक फायदा राहतो स्पीड 400चा. इमेन्स टॉर्क, इमेन्स टॉर्क, कुठंच तुम्हाला गिअर कमी करायची गरज नाही, ओव्हरटेक पाहिजे त्यावेळेस करू शकता. TVS रोनिनचा पण जरा रिव्ह्यू केला पाहिजे, कारण रोनिन पण भरपूर लोकांना म्हणजे असं आवडती गाडी आणि बरेच लोक रेकमेंड करतात की रोनिन घ्या, सिटी यूज असेल तर नाही का. हायवे टुरिंगसाठी थोडंसं मला एकच ड्रॉबॅक वाटतो की त्यामध्ये 6वा गिअर नाही आहे, 5 गिअर आहेत पण 6 गिअर पाहिजे होते. लिटरली इथून ट्रॅफिक चालू होतं ना गाईज, ते फार माझ्या ऑफिसपर्यंत ट्रॅफिक असतं, म्हणजे असे धक्के खात जावं लागतं. पण आज काहीच ट्रॅफिक नाहीये. आमच्याच ऑफिसने आम्हाला सुट्टी दिली नाही वाटतं. जाऊ दे, कॉम्प तो भेटतोय. आणि हा अजून एक खुशखबर आहे हिंजवडीमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी की मेट्रो लवकरच चालू होणार आहे. मेट्रोची टेस्टिंग चालू झालेली आहे, दोनदा टेस्ट करून झाली आहे शिवाजीनगरवरनं हिंजवडीपर्यंत. म्हणजे जे मधले स्टॉप आहेत त्या ठिकाणी जे राहणारे लोक आहेत, जसं की बालेवाडी साईडला, परत शिवाजीनगर साईडला, औंध साईडला, जे ज्या रूटने जाते ना त्या रूटने त्या लोकांना एकदम प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. कारण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम इथला आहे तो ट्रॅफिकचा. इथून लेफ्ट घेता घेता आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनिटं वाया जातात, प्लस फ्युल पण वाया जातं. आज सगळे मामू लोक थांबले असतील तर फक्त आणि फक्त पावती फाडण्यासाठी, कोणीच ट्रॅफिक बघणार नाही आहे. आणि 15 ऑगस्टचे बरेचसे लोक फिरतात ना, सुट्ट्या असतात त्यामुळं फिरायला वगैरे जातात. आणि जो म्हणजे कोकण साईडला जाण्याचा रोड आहे तो इथूनच आहे, हिंजवडी साईडने जाता येते. मान वगैरे गाव, मान गावातून परत लवासाला वगैरे जायचं असेल तर ह्या साईडने जावं लागतं. मग या साईडला भरपूरसे असा बंदोबस्त असतो, त्यामुळं आज पोलिसांची मस्त बोवणी होणार आहे.
<laughs> एवढे मोकळे रोड बघण्याची सवय नाही ना, मग असं लय हॅपी हॅपी वाटायला लागले मला. सगळे लोक आज ट्रेडिशनल डे मध्ये ट्रेडिशनल वेअर मध्ये येणार आहेत. पोरांचं एवढंच असतंय, आपला घातला कुर्ता आणि निघालो, झालं आपलं ट्रेडिशनल. पण पोरींचं अवघड असते, साडी घाला किंवा तो म्हणजे ध्वजाचा कलरचा जो ड्रेस असतो तो घाला, किंवा पांढरा ड्रेस घाला, हिरवी पॅन्ट घाला, त्याच्यावरची वडणी असती ती ऑरेंज कलरची वडणी घाला. म्हणजे त्यांचं भरपूर भरपूर कॉम्प्लिकेशन असतं ड्रेसिंगमध्ये, त्यामुळे त्यांना वेळ लागतो. आपले काय घातलं की निघालो. डासॉल्ट सिस्टम म्हणून इथे एक कंपनी आहे, ITची कंपनी आहे, बघू शकता तुम्ही. बऱ्याचशा IT company इथून निघून गेल्या ते because of traffic. So महत्त्वाचं कारण तेच होतं अजित पवारांचं इथं येण्याचं, की भरपूरशा IT कंपन्या चालल्यात आणि तुम्ही करताय काय, एवढा ट्रॅफिक होतंय का, हे बघण्यासाठी आले होते ते. संतापले होते, लिटरली संतापले होते. ऑलमोस्ट आता आपण आपल्या ऑफिसला पोहोचत आलोय. सो ऑफिसच्या प्रिमायसेसमध्ये रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे. एंट्री गेटवर जरा ते हेल्मेट तर नाही, पण हेल्मेटचं जर काच काळी असेल तुमची तर हेल्मेटची काच खोलून दाखवायला लागते, डोळे दाखवायला लागतात, मग पंचिंग करायचं, भरपूर सिक्युरिटी तसं बघायला गेलं तर. इथून राईटला गेलं तर भूमकर चौकात जाता येतं. सो मी जाताना ह्याच रोडने जातो, कारण बॅक साईडचा जो रोड आहे तो खूप ट्रॅफिकने भरलेला असतो आणि लिटरली जे तुम्हाला दाखवायचं होतं ट्रॅफिक ते आज मला भेटलीच नाही आहे. त्यामुळं मला वाटतंय की आज मी खूप लवकर ऑफिसला पोहोचलोय. ह्यांना असं दिसत का नाही की राईट साईडने गाडी येते का काय येते, सरळ क्रॉस करतात. खरं म्हणजे काही ऑब्जेक्शन नाही आहे पोरींबद्दल, चालवतात गाड्या, पण काही काही पोरी असं चालवतात ना त्यांना काही दिसतच नाही आजूबाजू. सो ठीक आहे, इथं एक साईडला थांबतो, मोबाईल काढून घेतो आणि जर आतमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम असेल तर तिथं जाऊन मग शूट करेल. सो चला, आता पुढचा कॉर्नर जो HPचा पंप पाहताय ना त्याच्या पुढेच माझं ऑफिस आहे.